या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर 13-14, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक.
शहराच्या जवळच असलेल्या ढग्या डोंगरवरील खंडेराव महाराज मंदिरात रविवार दिनांक 13 ऑगस्ट रोजी खंडेराव महाराज, म्हाळसाई, बानाई माता यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. शिवमल्हार वाघे मंडळाच्या वतीने आयोजित या सोहळ्यास सिन्नरकरांनी मोठ्या प्रमाणात ढग्या डोंगरवर गर्दी करत महाप्रसाद भंडाऱ्याचा आनंद घेतला. शहराच्या उत्तरेला असलेल्या जागृत ढग्या डोंगरवरील श्री खंडेराव महाराज मंदिरातील जुन्या मूर्तीचे रूपांतर नव्या मूर्तीत करण्यात आले असून या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा सोहळा रविवार दिनांक 13 ऑगस्ट रोजी आयोजित करण्यात आला होता. त्यानिमित्त शनिवारी 12 ऑगस्ट रोजी खंडेराव, म्हाळसाई व बाणाईच्या मूर्तीची सिन्नर शहरातून सवाद्य अशी मिरवणूक काढण्यात आली. शिवमल्हार वाघे मंडळाच्या वतीने रविवार दिनांक 13 ऑगस्ट रोजी सकाळी 8 वाजता मूर्ती प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. त्यानंतर भाविकांसाठी भव्य महाप्रसाद भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. या धार्मिक सोहळ्यासाठी सिन्नरकरांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. शहरातील नवले परिवाराच्या वतीने या सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. तर कार्यक्रम यशस्वीतेसाठी सुरेश विघे, चंदू तुंगार, बबन तुंगार, शिवाजी सांगळे, लाला जाधव, दगू उगले, भाऊसाहेब शिंदे आदींसह भाविकांनी विशेष परिश्रम घेतले. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह ताराचंद रुपवते.
दिनांक 13/8/2017 रोजी महाप्रसाद भंडाराचं आयोजन केलेलं होतं. त्याचप्रमाणे सिन्नर नगरीतील भरपूर भाविकांनी इथं हजेरी लावली. त्याचप्रमाणे मूर्तीची प्राणप्रतिष्ठा इथे करण्यात आली. ढग्या डोंगर क्षेत्र येथे कार्यक्रम आयोजित केलेला होता. सगळं नवले परिवार यांनी मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करून व भंडाऱ्याचा कार्यक्रम इथे आयोजित केलेला होता.
आनंदी आनंद होमाचा कार्यक्रम झाला. देव मल्हार गादी बसवले. सेवा आणि मौना मनभावनानी सेवा आमच्या आनंदी आनंदात आम्हाला देवाने प्रसन्न ही दावली, आम्ही आनंदाने केली. जय मल्हार.
ढग्यावरचे खंडेराव महाराजांची मूर्त आणि म्हाळसाई बाणाईची मूर्त ही आज बसवण्यात आली आणि शनिवारी मिरवणूक काढून गावात आणि रविवारी त्याची प्राणप्रतिष्ठा करून मूर्तीची स्थापना केली आणि सगळ्या भाविकांना महाप्रसादाचा लाभ घेतला आहे आणि एकदम आनंदी आनंद कार्यक्रम झाला.
खंडेराव महाराज की जय.
अगडदुम नगारा सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा निळा घोडा. अगडदुम नगारा सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा निळा घोडा, पावमे तोडा कमरी कर गोटा, मिहिर मस्तकी तुरा. खोबऱ्याचा कुटका भंडाऱ्याचा भडका, बोल अहंकारा सदानंदाचा येळकोट, सदानंदाचा येळकोट.
आज सिन्नर हद्दीतील एक प्रसिद्ध असं ठिकाण ढग्या डोंगर. आज श्रावणाचा रविवार 13 तारीख. इथं फार जुनी मूर्त असल्यामुळे ती कालाच्या ओघात झिजत गेली आणि ती मूर्त इकडं स्थानिक गुरूंनी सांगितलं की ती बदलावी लागेल. त्या पद्धतीने स्थानिक इकडे रहिवासी कुट्याचा मळा, उगले मळा, मळा हद्द, नवले मळा आणि काही गावातील अशा प्रतिष्ठित व्यक्तींच्या पुढाकाराने सदर मूर्त नवी बनवून ही काल शनिवारी तिची गावातून विधिवंत मिरवणूक करून आणि ती नवले यांच्या वस्तीवर आणण्यात आली.
नवले मिरवणूक विधिवंत आज सकाळी
त्याच्यानंतर काही नाशिकचे त्र्यंबकचे ब्राह्मण बोलून विधिवंत पूजा करून ती मूर्त आज ढग्या डोंगरावर सकाळी 11:30 वाजता तिचं स्थानापन्न करण्यात आलं. आणि त्या निमित्ताने इथल्या जे रहिवासी आहे, मळ हद्दीतले म्हणा, उगले, नवले यांनी आज भंडाऱ्याचा कार्यक्रम ठेवला होता. तर त्याचे सर्व सिन्नरच्या भाविकांनी त्याचा लाभ घेतला. अशा पद्धतीने आज ह्या नवी मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली आणि जुनी मूर्ती ही थोड्या दिवसामध्ये नेऊन गंगेमध्ये सोडण्यात येणार आहे.
अर्पण करणे.